गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला, आता मी चालले मार्केटला. चला, दाखवते काय आणणार आहे. अनमोल, तुला माहिती का, मी स्टेशनवर येऊन परत गेली. हो, आदित्यची बुक आहे ना, तीच विसरली. ती चिवडावाल्या फरसाणवाल्याची इथेच विसरली होती. परत गेली, इतकं कंटाळा आलता, तशीच गेली. कलिंगड आणले, खराब निघते का काय काय माहिती बाबा. 50 रुपयाला कलिंगड चांगले. वृषाला बोललो उद्या आण, आज काही नाही. तर म्हणलं नाही, उद्या नाही होणार आणायला, आजच आणले. मेथी आणली, बाजार आणलं. कलिंगड मस्त लाल लाल निघलं. खाऊन पण झालं सगळ्यांचं. इकडं आदित्यने खाल्लं, इकडं अनमोलनी, मी खाल्लं, एवढंच उरलं. मस्त लाल लाल गोड गोड होतं कलिंगड. असं दुपारचं जेवण, मेथीची भाजी, बाजरीची भाकर. जेवण. शुभ दुपार सर्वांना. जेवण झालं आताच. कसे केस झाले, केस धुतले तसेच बोलले, असेच बांधले, विचारले पण नाही, तसेच बाजारात गेले. बाजारात गर्दी बघून व्हिडिओ काढायचेच विसरले. दरवेळेस मी जाते, व्हिडिओ काढायचीच विसरते. इतकी गर्दी असते त्या चिकनच्या दुकानात, फोन काढायला पण फुरसत नाही, एवढी गर्दी. मला दाखवायचं होतं चिकनच्या दुकानात. आणि कसे ताजं ताजं चिकन लगेच कापतात, देतात. जेवण झालं आता, पोरं पण जेवली. चिकन काही बनवलं नाही, संध्याकाळी बनवणार आहे. आता मी मेथीची भाजी आणि भाकरी चपाती बनवली. मुलांना वडेपाव आणले होते, कलिंगड, तेच खाऊन मुलं जेवले जबरदस्त, तेच पोट भरलं त्यांचं, जबरदस्ती त्यांना. आता जेवण भाजी चपाती खायला लागली. त्याची भाजी आवडते मग खाल्ली तर बळबळ बारक्या दोघांनी घेत. मी खाल्ली बाजरीची भाकर.
मी बाजरीचं पीठ आणलं होतं 1 किलो परवा. भाकर मला आवडती ना, पण आता गरमी नाही खावा, पण आणली मी तरी पण 2 भाकरी केली. त्या अनमोलनी कोरभर खाल्ली, आधीने कोरभर, मी अर्ध्यापेक्षा एक कोरभर जास्त खाल्ली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आज काय काय आणलं मी बाजारात दाखवलं तुम्हाला. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वयंपाक चाललेला आहे. दम बिर्याणीला तांदूळ शिजवून ठेवले मी भात, आता त्याला फोडणी देणार आणि बिर्याणीचा मसाला करत आहे. मिक्सरला वाटले, टमाटे काढले, तयारी चालू आहे.